नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
दोन हजार चोवीस साल उजाडले तरी अद्याप म्हैसाळच्या हक्काचे पाणी जत तालुक्यातील चौसष्ट गावांना मिळालेलं नाही. या गावांना हक्काचे म्हैसाळचे पाणी मिळालेच पाहिजे यासाठी येत्या आठ जानेवारीपासून अंकलगी ग्रामस्थांसह आपण आंदोलनात उतरणार आहोत. त्यानंतर चौसष्ट गावात पाण्यासाठी पाण्याचा कळस घेऊन जनजागृती मोहीम व आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यात येणार आहे. जत पूर्व भागातील पाण्यासाठी तीव्र लढा उभारणार असल्याचे चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांनी आयोजित पत्रकार परिषदेत सांगितलंय. तुकाराम बाबांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत बाबांनी जत तालुक्यातील शेवटच्या गावांना अद्याप पाण्यासाठी लढा उभा करावा लागतो ही बाब दुर्दैवी असल्याचं सांगत त्यांनी संताप व्यक्त केला. यावेळी मानवमित्र संघटनेचे मानतेश स्वामी, सलीम अफराद, पिंटू मोरे, रावसाहेब करजगी उपस्थित होते. यावेळी बोलताना तुकाराम बाबा यांनी जत तालुक्यात सध्या सुरू असलेल्या पाणीपूजनाचा खरपूस समाचार घेतला. दोन हजार बारा साली जत तालुक्यात दाखल झालेले पाणी दोन हजार चौदा उजाडले तरी आम्हाला मिळालेलं नाही. या उलट दोन हजार एकोणीसमध्ये जत ओलांडून मंगळवेढा तालुक्यात तब्बल वीस वर्षांच्या प्रतीक्षेनंतर पाणी पोहोचू शकते. जे पाणी मंगळवेढ्याला पोहोचले ते पाणी जत पूर्व भागात का पोहोचलं नाही असा सवाल उपस्थित करत तुकाराम बाबा म्हणाले, दोन हजार एकोणीस साली तालुक्यातील माडग्याळ येथील लिंबाजी माळी, सलीम अफराद, जेटनिंग कोरे, कामन्ना बंडगर, दशरथ सुतार यांच्यासह अंकलगी येथील ग्रामस्थांना घेऊन पाण्यासाठी ऐतिहासिक संख ते मुंबई मंत्रालय पायी दिंडी काढली. त्यावेळीचे तत्कालीन जलसंपदा मंत्री यांनी जतला देण्यास पाणीच शिल्लक नसल्याचे सांगितले. आपण काढलेल्या पायी दिंडीनंतर जतला देण्यास पाणी शिल्लक नसल्याचं उघड झाले. जतला द्यायला पाणी शिल्लक नव्हते तर मग दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी अंकलगी येथे म्हैसाळ अधिकाऱ्यांनी विस्तारितचा नकाशा सादर करून दोन महिन्यात पाणी देऊ असे सांगितले. इतकेच नव्हे तर तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संख येथील जाहीर सभेत विस्तारित योजनेला तांत्रिक मान्यता दिल्याचे जाहीर केले. पाणीच शिल्लक नसताना अशा घोषणा का केल्या असा सवालही बाबांनी यावेळी उपस्थित केला. मायथळ इथे दाखल झालेले म्हैसाळचे पाणी कमी खर्चात माडग्याळ, संख, गुड्डापूर, उमदी, दरीबडची, दरीकोणूर, सोरडी इथे जाऊ शकते याचा खाजगी सर्वे आपण केला व त्यानंतर या भागात पाणी सोडावे अशी आग्रही भूमिका मांडत शासन प्रशासन दरबारी हेलपाटे मारत मागणीचा पाठपुरावा करत असल्याचे सांगून बाबा म्हणाले, पायी दिंडीनंतर गुड्डापूर येथे पाणी परिषद घेतली. त्यावेळी लोकसहभागातून सत्तर ते पंच्याहत्तर लाख देण्याची घोषणा अनेकांनी केली होती. श्रेयवादापेक्षा जतला पाणी आले पाहिजे ही आमची भूमिका आहे. त्यानुसारच पुढील आंदोलनाची दिशा ठरवली आहे. आठ जानेवारी रोजी अंकलगी ग्रामपंचायतांनी आक्रमक पवित्रा घेतला. त्या आंदोलनाला आपला पाठिंबा असून त्यांच्यासमवेत आपण आंदोलनात उतरणार आहोत. पाण्याची ही चळवळ अधिक तीव्र करून चौसष्ट गावात पाण्याचा कलश घेऊन फिरणार असल्याचं सांगत आंदोलनाची दिशा आपण लवकरच जाहीर करणार असल्याचं बाबांनी म्हटलंय.
सर्वप्रथम तालुक्यातल्या सर्व जनतेला व भाविक भक्तांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. ज्या जत तालुक्यामध्ये म्हैसाळ योजनेच्या पाण्यासंदर्भात सातत्यपूर्वक गेले अनेक वर्षे पाण्यावरती पाणी येणार पाणी येणार ह्याच विषयाच्या अनुषंगाने वाटचाल करत असताना आत्तापर्यंत पाणी जे जे मागणी आम्ही याच्यापूर्वी केली, दोन हजार एकोणीसमध्ये मागणी केली होती, ज्यावेळेस मुंबईला चालत गेल्यानंतर त्यावेळेस सांगितलं होतं की पाणी तुम्हाला मिळणार नाही आणि दोन हजार एकोणीसमध्ये आम्ही गुड्डापूर या ठिकाणी त्याचा खुलासा केला की आपल्याला पाणी शिल्लक नाही. त्यानंतर सातत्यपूर्वक त्या गोष्टीचे पाठपुरावा करत असताना जत तालुक्यामध्ये पाणी येणार ह्या आशेनं आज जत तालुक्यामध्ये काही भागामध्ये पाणी आले पाणी आले आपण म्हणतोय, पण आम्हाला आमची जी मागणी काय होती की जे म्हैसाळचं पाणी जत तालुक्यामध्ये आलेलं आहे ते पाणी सातत्यपूर्वक ज्या ज्या भागामध्ये मागणी होती त्या त्या भागामध्ये पाणी कसं जाऊ शकतंय याचं त्यावेळेस दोन हजार एकोणीसमध्ये माडगाव गावातील लिंबाजी माळी, त्यानंतर कामना बंडगर, जेटलिंग कोरे, सुतार असे अनेक माणसं, त्याचबरोबर अंकलीतली काही माणसं, दरीकोणमधली काही भक्त मंडळांसोबत घेऊन त्या ठिकाणी पाण्याचा सर्वे केला. सो त्यावेळेस पाणी कसं येऊ शकतंय हे इंजिनियर आम्ही वैयक्तिक इंजिनियर घेतला, खाजगी इंजिनियर घेतला, त्याचे पैसे मोजले, किती किलोमीटर अंतर आहे हे मोजलं आणि त्याच पद्धतीनं मागणी दोन हजार एकोणीसमध्ये आम्ही त्यावेळेस केली. ते मागणी करत असताना ते पाणी जाऊ शकतं ह्याची गॅरंटी आम्हाला स्वतःला झाली पहिला की बाबा हे पाणी ह्या ठिकाणी गुड्डापूर तलाव, वसपेठ आपलं मायताळ कॅनलपासून वसपेठ तलावामध्ये पाणी जाऊ शकतं का, वसपेठ तलावातून गुड्डापूर तलावामध्ये पाणी जाऊ शकतं का, त्याचबरोबर जे धोडनाला प्रकल्पमध्ये जाण्यासाठी जे पाणी आहे किंवा आज सुरडी तलाव आहे त्या सुरडी तलावामध्ये पाणी कसं जाऊ शकतं, ह्या दोन तीन गावाचा सर्वे केला आणि त्या सर्वेच्या अनुषंगाने आमच्या इंजिनियरने सांगितले की पाणी जाऊ शकते का आणि अंदाजे खर्च किती आहे, त्याच अनुषंगाने आम्ही पत्र तयार केलं आणि त्याच पद्धतीने मागणी केली. जलसंपदा विभागाच्या त्यावेळेस त्यावेळेस गिरीश महाजन साहेब होते, त्यांनी त्या पत्राचं उत्तर आम्हाला मिळालं की ह्या सगळ्या तलावामध्ये पाणी जाऊ शकते, त्यासाठी आमच्याकडे पाणी शिल्लक नाही. हा जर साठा शिल्लक नव्हता तर दोन हजार एकोणीसमध्ये संकमध्ये त्यावेळेस ते तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी तत्वतः मान्यता देऊन टाकली. अंकलगीमध्ये त्यावेळेस मला होते गुणाले साहेब म्हणून होते, त्यावेळेस त्यांनी पाणी नसताना त्या ठिकाणी नकाशाद्वारे सादरीकरण करून झालं, पण ह्या सगळ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी ह्या कामाची खरी सुरुवात झाली. पण माझी विनंती आहे की ज्या तालुक्यामध्ये पाण्याची आवश्यकता आहे ते पाणी मिळण्यासाठी आता देखील दोन हजार एकोणीसमध्ये मायशा म्हणजे मायताळ कॅनल कॅनलपासून मंगळवेढा तालुक्यामध्ये पाणी जाऊ शकते आणि त्या ठिकाणी पाण्याची पूजा होऊ शकते आणि आज तब्बल पाच वर्षानंतर आमच्या तालुक्यामध्ये पाण्याची पूजन होते, ही दुर्भाग्याची गोष्ट आहे. म्हणून श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून असेल, पाणी संघर्ष समितीच्या माध्यमातून असेल, मी तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये पाण्याचा कलश घेऊन त्या प्रत्येक गावामध्ये जन जल चळवळ उभा करण्यासाठी आपण पाच वर्षे मागं आहोत. पाच वर्षापूर्वी माझ्याकडे मोबाईलमध्ये तुम्ही बघू शकताय की आज हे पाणी दिसतंय त्या ठिकाणी प्रत्येक त्या भागामध्ये मंगळवेढा तालुक्यामध्ये बघा म्हैसाळचे पाणी मंगळवेढा तालुक्यात दाखल, तब्बल वीस वर्षानंतर वीस वर्षा तब्बल वीस वर्षाच्या प्रतीक्षेनंतर फळाला लोकप्रतिनिधीचे म्हणजे मनापासून प्रयत्न आभार ह्या ठिकाणी मानले जातात. हे किती वर्षापूर्वीचा पेपर आहे, याच्यावर तारीख आहे दोन हजार एकोणीस मध्ये एकीकडे तुम्ही पाणी पूजन होतंय आणि दोन हजार तेवीस मध्ये आमच्या भागामध्ये पाणी जायला स्वागत केले जाते. एकीकडे अंकलगीमध्ये त्यावेळेचे जे पाटबंधारे विभागाचे अधिकाऱ्यांनी सांगितलं, त्यांचं माझ्या रेकॉर्डिंग आहे, दोन महिन्यामध्ये पाणी येणार. मला अनेक पत्रकारांनी विचारलं की बाबा त्या ठिकाणी जे आलेलं पाणी आहे दोन हजार एकोणीस मध्ये आता जे पाणी आले ते समाधानी आहेत का? ह्याच समाधानी नाही, कारण हे पाणी दोन हजार एकोणीस मध्ये साहेबांनी आले आणि त्याचा नकाशा त्यावेळेस सादरीकरण झालेलं आहे. त्याचं महत्त्व आम्हाला नाही. आम्हाला गुड्डापूर तलावामध्ये पाणी आलं पाहिजे, वसपेठ तलावामध्ये पाणी आलं पाहिजे, सोडी तलावामध्ये पाणी आलं पाहिजे, दरीकोनूर तलावामध्ये पाणी आलं पाहिजे, दरीवडची तलावामध्ये पाणी आलं पाहिजे, सिद्धनाथ तलावामध्ये पाणी आलं पाहिजे. ह्या सगळ्या माध्यमातून संख तलावामध्ये पाणी आलं तर ते उमदीपर्यंत जाऊ शकतंय. त्यासाठी आमची जलचळवळ असणार आहे. आणि आतापर्यंतच्या कालावधीमध्ये ज्या सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून सातत्यपूर्वक दोन हजार एकोणीस असेल किंवा जल चळवळ जेव्हापासून असेल तेव्हापासून एक पत्रकार बांधव मोठ्या पोटतिडकीने मांडतात, पण तुम्हाला देखील आतापर्यंत त्याचं यश प्राप्त झालं नाही. ज्यावेळेस ह्या तलावामध्ये पाणी येईल त्यावेळेस सर्व पत्रकार बांधवांना देखील त्याचं यश प्राप्त होईल. तोवर पत्र हे नुसतं पाणी गेलेलं पाणी आहे, त्याचं पूजन झालेलं आहे आणि ह्या ठिकाणी पूजन झालं ते पाणी आम्हाला नको आहे. आम्हाला हक्काचं पाणी मिळालं पाहिजे. आणि हे मिळण्यासाठी तालुक्यातल्या आज एक तारीख एक तारीख आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात आहे, हा संकल्प करतोय. आणि आठ तारखेला अंकली गावामध्ये देखील त्या ठिकाणी अमरण उपोषण करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि तिथूनच खरी कामाची सुरुवात होईल. आणि त्या ठिकाणी त्या गावातील सगळ्या मंडळी संघ विचारविनिमय करून चौसष्ट गावामध्ये पाण्याचा कलश घेऊन प्रत्येक गावामध्ये जवळपास पूर्ण दौरा होत नाही, तोवरपतूर जिथं रात्र होईल तिथंच मुक्काम करून त्याच गावामध्ये जळ चळवळ जो उभारणार नाही तोवरपत्र आम्हाला पाणी मिळणार नाही. आज उन्हाळा संपला, पावसाळा संपला, हिवाळा चालू झाला आहे, आता उन्हाळा चालू होईल. आत्ता चाळीसवर टँकर जर तालुक्यामध्ये चालू आहेत तर इथून पुढच्या कालावधीमध्ये जगणं फार कठीण असणार आहे. त्यासाठी रस्त्यावर उतरणं अत्यंत गरजेचं आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.